समध्यांना जय महाराष्ट्र. मी रवी जानकीराव बनचर, वार्ड क्रमांक दोन. वार्ड क्रमांक दोनमधून उमेदवारी मी भरणार आहे शिवसेनापासून. इथं प्रश्न असे आहेत की दोन नंबर वार्डमध्ये काही सुविधा नाही, नाल्या नाही, रोड नाही, रस्ते नाहीत, पाणी येत नाही, हं? लाईट राहत नाही, व्होल्टेजचा प्रॉब्लेम येत आहे. आणि त्याच्यानंतर शादीखाना नाही मुस्लिम लोकांसाठी, कोणासाठी. गरीब लोक येतात माझ्याकडं, म्हणतात असं आहे तसं आहे. मी त्यांना म्हणलो मला संधी द्या एकदा, मला संधी द्या की मी तुम्हाला इच्छुक करून दाखवतो. निवडून आल्यानंतर समजे कामं करतो मी. फक्त एकदा संधी देऊ, संधी देऊन बघा एकदा मला. काहून की माहीत आहे की हे गरिबाचं सरकार आहे, शिंदे सरकार म्हणजे गरिबाचं सरकार आहे. फक्त मी वार्डमध्ये काम हमेशा करत आहे, दवाखान्याचे असो का लग्नाचे असो, लेकींचे पोरींचे, केव्हा बी मला अर्ध्या रात्री वार्डमध्ये कोणाला विचारा फक्त की वार्डमध्ये काम काय करतो मी, काम करतो वार्डमध्ये.
तुम्ही सरका बाजू सरका. हां.
आणि समध्यांना मदत म्हणजे एक एक साधारण कु कुटुंबामधला आहे मी, साधारण माणूस आहे मी. साधारण मला फक्त एकदा संधी द्यावं. आणि इथं आता फक्त साहेबाला साहेबाला बोललो मी, बाबा मला तिकीट द्या. साहेब म्हणले ठीक आहे, तू कर काम चालू कर तू, मी तुला शंभर टक्के तिकीट देणार. जो पाणी घुसलं होतं घरामध्ये लोकांच्या, आर्थिक खूप नुकसान झालं होतं. आर्थिक मदत जो नगरपालिका तहसील ऑफिसमधून भेट भेटू लागली ती काही काही लोकांना भेटली, त्याच्यानंतर काही काही लोकांना नाही भेटली म्हणून आम्ही अर्ज केला आहे. तहसील साहेबांनी त्याच्यात दखल घेतली, त्याच्यानंतर त्यांना आले, आता चालूच आहे, ते बी प्रयत्न चालूच आहे. आणि त्यांना बाकीच्या लोकांना बी भेटणं ते बी आहे. आणि वाढ ते समजा परभणीमध्ये एवढं मुसळधार पाऊस झाला होता की दोन तारखे दोन तारखेला समजापेक्षा जास्त पाऊस झाला होता, खूप नुकसान झालं. त्यांचं जो तरुण पिढी आत्ता व्यसनात व्हायली त्यांना मग ते समजा संपूर्ण इथून त्यांना चांगली शाळा, सरकारी अंगणवाडी असो, अंग अंगणवाडी आणायची मला. त्याच्यानंतर शादीखाना आणायचं मुस्लिम लोकांसाठी, पोरींसाठी. त्यांना गरीब लोकांना, असं गरीब कोणी म्हणू नाही की मी गरीब आहे, फक्त गरीब म्हणून नाही त्यांना, गरीब आहे, गरिबासाठीच मी आहे, ते त्यांच्यासाठी जाणार शंभर, त्यांच्यासाठीच काम करणार मी. आणि सात आठ वर्षापासून काहीच नाही. इकडं हे लेकरं नाल्यात पडतात, ले लेकरं नाल्यात पडतात, त्याच्यानंतर लेकरं पळतात इकडं तिकडं, त्यांना जायची व्यवस्था तक नाही. चिखलामध्ये शाळेत जाईनात लोकं, त्यांचं भविष्याचं काय, भविष्याचा त्यांचा विचार करावा लागणार. क्रमांक घेतलं प्रभाग क्रमांक दोनमध्ये मी जी मानण्याचा प्रयत्न करणार, त्याच्यानंतर त्यांची बॉडी वगैरे स्वस्थ राहील, त्याच्यानंतर त्यांचं
वार्ड क्रमांक दोनमधले रविभाऊ आमचे बच्चन यांचे संग आज चांगले काम करतात.
बनचर.
आमच्या संग दुःखासुखामध्ये सपोर्ट करतात. कोणते दवाखान्याचे काम असो की काही यातले वार्डमधले काम असो, नाल्या गेल्या, आमच्या घराने पाणी घुसलं होतं तेव्हा त्यांनी भरोसे साहेबांना आणलं, आमच्यासाठी मदत केली त्यांनी आणि खूप चांगलं, खरंच खूप चांगले भाऊ आहेत ते आणि आमच्यासाठी ते काम करत राहतील असे आम आस आम्हाला आश्वासन आहे आणि त्यांना तिकीट मिळावं हीच आमची विनंती आहे. त्यांना आम्ही सदा राहू. हो, जेवढं करून तेवढे आमचे सगळे इथले बंधू भगिनी आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे, सदैव राहू आणि त्यांना विजयी करू.
माझं नाव काजल भालेराव. मी वार्ड क्रमांक दोनमध्ये राहते. आमच्या इथे रवी बनचर अ, हे आद अ, निवडणुकीला थांबलेले आहेत. त्यांना निवडून द्या, त्यांना चांगल्या मताने विजयी करा. ते चांगले आहेत. आमच्या इथे ते त्यांनी भरपूर व्यवस्था केलेली आहे. आमच्या इथे आमच्या घरामध्ये पावसाचं पाणी हे शिरलं होतं, त्या तेव्हा त्यांनी चांगली आमची मदत केली. तेव्हा ते आमच्यासाठी गरजेनुसार आमची मदत करतात, आमच्यासाठी चांगलं काम करतात. त्यांना निवडून द्या. मी यावेळेस आम्ही त्यांच्या पाठीमागे राहू, त्यांना निवडून देऊ. तुम्ही पण तुमचे मतं त्यांना द्या.
नाथ रविभाऊबद्दल दोन शब्द सांगणार आहे. वार्ड क्रमांक दोन. रविभाऊनं खूप चांगली कामं केलेली आहेत. या गे येत्या दोन महिन्याखाली घरामध्ये बरोबरी पाणी शिरलेलं होतं. आम्हाला राशन वाटप केलं. सकाळी कोणी आम्हाला चहा नाही विचारली तर रविभाऊनं चहा विचारली. सगळ्यांना मदत केली. गोरगरिबांना मदत करतात. आमच्या गल्लीमध्ये दोन मागं गरीब गोरगरिबांचे लग्न झाले तेव्हा ग रविभाऊनं खूप मदत केली. पैशांची अडचण होती त्यांच्या ते पण अडचण दूर केली. अजून दुसरे ग पाठीमागं आमचे ते अहमदभाई आहेत, जर अपंग आहेत पायाने, त्यांच्यासुद्धा त्यांचीसुद्धा मदत केली. खूप मदत करतात. लाडली बहीण योजना शिंदे सर यांच्या सा यांच्यासोबत रविभाऊ थांबलेले आहेत. यांनाच मत द्यावा आपली अशी विनंती आहे. लाडक्या बहिणींना गद्दार होऊ नये, बायाने द्यावा तसं काही बायाने हे करू नये. सगळे लाडकी बहीण दीड दीड हजार रुपये महिन्याला उचलतात, तसं यांना जरा ही इमान बाळगाव आणि ह्या रविभाऊलाच मत देऊन निवडून आणा हा विनंती. कारण गोरगरीब कुटुंबामधले उभं टाकलेले आहेत, ह्यांनाच मत द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे.